नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधित मोठी अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. ज्याही महिलांचे आजपर्यंत फॉर्म भरला गेलेले नसेल त्यांच्यासाठी ही खुशखबर आहे. आता लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होत असून लवकरच या ठिकाणी नवीन रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. अलीकडेच महिला आणि बाल विकास विभागाअंतर्गत एक नोटीस जारी करण्यात आलेली असून आता अर्जाची छाननी पूर्ण झाल्यावर आणि जे पात्र महिला, अपात्र महिला यांची छाननी झाल्यावर लगेच या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. आणि ज्याही महिलांचे आतापर्यंत रजिस्ट्रेशन झालेलं नसेल किंवा ज्याही महिला 21 वर्षाच्या वर गेलेल्या असेल त्यांना आता या ठिकाणी नवीन रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध देण्यात करून येणार आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी कधी हे नवीन रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे याची अपडेट अजूनपर्यंत आलेली नाही. जेव्हा याची अपडेट येणार आहे किंवा जेव्हा याची रजिस्ट्रेशन चालू होणार आहे तेव्हा तेव्हा आपल्या चॅनलवर त्याची अपडेट किंवा व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त महिलांपर्यंत तुम्हाला शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांचेसुद्धा या ठिकाणी भले होणार आहे ज्यांचे अजूनपर्यंत नवीन रजिस्ट्रेशन झालेलं नाही. त्याचप्रमाणे अजून या ठिकाणी अजून एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे या ठिकाणी eKYC करण्याची यांची शक्यता दाखवत आहे आणि जेव्हा eKYC सुरू होणार आहे त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नोटिफिकेशन आल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी यासाठी बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी तत्पुरते अजून नवीन रजिस्ट्रेशन चालू व्हायचे आहे. जेव्हा नवीन रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे तेव्हा लगेच या ठिकाणी एक व्हिडिओ रजिस्ट्रेशन कसे करावे, त्याचप्रमाणे नोटिफिकेशन वगैरे जारी करण्यात आल्यास तुम्हाला या ठिकाणी नोटिफिकेशन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.